रथयात्रेमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दूरदूरून दरवर्षीप्रमाणे यावर्षी लाखो भक्त दर्शन करण्यासाठी या belona गावातील रथयात्रेमध्ये आलेले आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला एक थोडीशी भाविकांची गर्दी दाखवतोय. या ठिकाणी भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहे. भाऊ नमस्कार, अ, थोडी माहिती द्या तुम्हाला या, सांगा ना भाऊ, सांगा ना थोडं रथयात्रेबद्दल सांगा.
रथयात्रेबद्दल प्रोग्राम ठेवला बुवा मी.
महाप्रसादाचा.
महाप्रसादाचा.
तुमचं दर्शन झालं?
हो, दर्शन.
दर्शन झालं. महाप्रसादाचा कार्यक्रम इथे पुन्हा आहे. सायंकाळी किती वाजता आहे तो?
कुठला?
लाई आज.
लाई, लाई.
लाई लाई पाच वाजता लाई होणार आहे.
पाच वाजता.
भाऊ बोला, थोडी माहिती द्या रथयात्रेबद्दल.
जे बोला लागते त्याच्यात. जय श्रीराम.
जय श्रीराम.
कोणतं चॅनल आहे आपलं?
महिला मंडळ या ठिकाणी तयारीला लागले आहे. महाप्रसाद सुरू आहे. आणखी अ, भक्तांसाठी महाप्रसाद कमी जाऊ नये त्यासाठी आणखी पुन्हा या ठिकाणी तयारी सुरू आहे. तुम्ही पाहू शकता. भाविक भक्त महाप्रसादाचा या ठिकाणी लाभ घेत आहे. belona rath yatra दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लाखो भक्त बजरंगबलीचे दर्शन घेण्यासाठी येत आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची खाण्यापिण्याची, राहण्याची व्यवस्था या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे. ठिकठिकाणी खाण्याची व्यवस्था केलेली आहे भाविक भक्तांसाठी बेलोनाकरांकडून.